हो हाय हाय आता. हा.
त्याच्यामुळे पाण्यात आपल्याला बाथरूमला आउट साईडला जायचं आहे. आणि हे आकडे हे आपले चार पायी हे चार पायाचा स्टँड आहे आणि इथं हात ठेवायची जागा आहे, त्याच्यावर हात ठेवून पाय चालायला. आणि सकाळचे वाजलेत साडेआठ. तर सकाळ रात्री झोप नाही व्यवस्थित ना, त्याच्यामुळे मग पहाटे जरा झोप आले का मग सकाळला लेट उठतो. आणि हा आपला पाय, तर आता सगळ्यात आधी इथून हा आपला गुडघा, गुडघ्याच्या जस्ट वरच्या बाजूला इथून पर्यंत जखम झाले. आणि आता साडेआठ वाजलेत. चला सगळ्यात आधी बाथरूमला. हे काळीसा वल्यात ही वल्ले आहे, ती दुसरी कवडी वाली आहे बघ.
नाही, ती खालची आहे.
हा आतली ती कशी एवढी वल्ली होईल?
हम्म. ही जास्त वाले.
हां तर आपल्या पायाला प्लास हे आहे ना, जखम आहे, त्याच्यामुळे पाण्यात आपल्याला बाथरूमला आउट साईडला जायचं आहे. आणि असाच जर गेला तर भिजून जाईल, तर मग प्लॅस्टिक घालतो पायात आणि मग प्लॅस्टिक बांधून म्हणजे मग पाणी नाही पडणार. ते ती दे थोडेसे फाटेल आहेत पिशव्या, बांधून घ्यायचं.
केस काढून ठेवले कवाची.
दमलं.
हे खाऊ हे हाय हाय आता. हा.
नमस्कार, मी santosh gire. आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये छोटासा व्हिडिओ होणार आहे. तर सकाळीच स्वागत आहे. सकाळचे काय तर नऊ साडेनऊ वाजलेत आणि हा आपला काय असा विशिष्ट म्हणजे ब्लॉग वगैरे नाही, ब्लॉग नसणार आहे, एक छोटासा व्हिडिओ आहे. खूप जण विचारतात की तब्येत कशी आहे. मेच्या मेच्या नाही जूनच्या, हां जूनच्या बावीस तारखेला आपला छोटासा अपघात झाला. छोटासा नाही म्हणता येणार, जरा मोठाच झाला. तर इकडे बघा, हे बघा, तर हे आपलं चार पाय आहे ना, त्याच्यावर पाय ठेवून बसलोय, कारण खाली पाय नाही टेकतायत. त्याच्या मग जरासा वरच्या सायला पायाच्या लेवललाच आपला शरीराच्या लेवललाच पाहिजे. तर खूप जण विचारतात की तब्येत कशी आहे. तर म्हणजे आपला रिकव्हरी ब्लॉग आहे, तब्येत आता जरा बरी होत चालले. सुरुवातीचे काही दहा पंधरा दिवस ना जरा जास्त अवघड होते, त्याच्यानंतर मग आता थोडीशी पंधरा दिवस जास्त झालेत, म्हणजे एक महिना होत आले ऑलमोस्ट. तर तब्येत थोडी थोडी म्हणजे रिकवर होत चालले. सो रिकव्हरी ब्लॉग असणार आहे आपला. तर सुरुवातीलाच बघितला <laughs> म्हणजे इकडे बघा, या पायऱ्या आहेत ना, पायऱ्यामधून खालच्या बाजूला उतरताना ना थोडी जास्त अडचण होते, कारण ते आपला हे चार पाय आहे ना, ते खाली टेकते आणि त्याच्यावरती भार देऊन उतरावं लागतंय. आणि चढ चढताना ना मग चढताना आपला भार ना वरती राहतो आणि त्याच्यामुळे पडण्याची शक्यता कमी राहते. पण उतरताना ना कसं आहे, खालचा खालती आपला भार जातो ना, सो पडायची चान्सेस जास्त असतात, त्याच्यामुळे जरा अव अवघड उतरायला जाते. इथं पण एक पायरी आहे, तिकडे वरती पण एक पायरी आहे. आणि आता आपण ना सध्या शेतावरती आहोत, गावात नाही गेलो राहायला, कारण गावाचं वातावरण जरासा म्हणजे ह्या जर इकडे शेतावरती नाही का जरा एकदम मोकळा जरा निसर्गाच्या सानिध्यात ना शेतावरती. सो इकडेच आहे, शेतावरतीच आहे. खूप जण विचारत होते की आता सध्या कुठं आहे, कसं राहायला आहे, की गावाला आहे की शेतावरती आहे. सो शेतावरती आहे. सकाळी उठल्यानंतर म्हणजे बाथरूमला वगैरे जायचं, बाथरूमला पण जायचे थोडेसे वांदेच होतात, कारण तर पायावर भार नाही देता येत. सो आपल्याला इंग्लिश सीट पाहिजे एक तर, नाही तर मग आपली एक चेअर भेटते, बाथरूमची सिटिंग चेअर भेटते, तर ती वापरावी लागते. तर आपण जुगाड केलाय, आपल्याकडे अशी अशा प्रकारची खुर्ची होती बघा, तर तीच खुर्ची जराशी गोल कापली आणि तिचा जुगाड केलाय बाथरूमला. त्यानंतर मग सकाळी उठल्यानंतर जरासा उभं दात वगैरे घासायला जास्त वेळ उभं नाही राहता येत ना, सो खाली बसूनच ते कसं आता करतात ते तुम्हाला दाखवतो.
त्याला खत मारायला लागत होतं आता. पण पाणी पका त्याच्यामुळे खतही मारता येत नाही त्याला. ते मग मग.
जखमेमुळे आपला सकाळचा नाश्ता रवा आहे, रव्याची खीर केले, रवा पाणी दूध <laughs> त्याची खीर केली आणि साखर. सो नाश्ता करायला रव्याची खीर मस्त लागते. एकाच पायावर भार जास्त जातो, त्याच्यामुळे उभं राहून दात घासायला जमत नाही. जमिनीवर बसतो, त्याच्या मग उशी उशीवर पाय ठेवून मग दात घासून मग तोंडच धुतो. नंतर मग दुपारी दुपारी आंघोळ करतो. आणि रोज आंघोळ करायला जमत नाही, कारण तर इकडे इथं पायाला जखम झालेच झाले, पण इकडे कमरेला इथं या साईडला पण जखम झाली आणि ती भिजवू शकत नाही ना सारखी सारखी, डॉक्टरांनी पण सांगितले. सो त्याच्यामुळे मग एका दिवस आडला आंघोळ करायला लागते, रोज नाही जमत आंघोळ करायला. नाश्ता वगैरे झाला आता. आता हेच काम दिवसभर इथं बसून राहायचं. हे बघा इकडे आकटी पेटवले, इथं आकटी पेटवले, इकडे आपले कुत्रे वगैरे झोपलेत. आणि आकटी म्हणजे ते मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की पावसाळ्यात जास्त पाणी पडायला लागलं, मग लाकडं पेटवून द्यायची आणि इथं बसून राहायचं. सो आता थोडा वेळ एक अर्धा तास इथं बसायचा, जास्त वेळ बसवत नाही. मग परत जाऊन झोपून राहायचा, प-, पलंगावरती पडून राहायचा अर्धा एक तास. परत मग इकडे म्हणजे रोजचा दिवसभर असंच आपलं चालू असतं, दुसरं काय नसतं. नंतर मग इकडं फेरी मारायला पण जमत नाही शेतावरती, आणि जास्त सपाट जागा नाही ना, उतार खाल चढ चढ उतार जागा आहे, त्याच्यामुळे मग जास्त फिरायला पण जमत नाही. सो हा इथंच बसून राहिले. छत्री मोडायची नाही, काय स्टंट करीत आहे ना लवकर जावण्या. हा तर मला नाश्ताच झाला, एवढं पाणी कवळा आला तुसवर. असा होता आपला छोटासा व्हिडिओ. बनवणार पण नव्हतो, पण भरपूर जण कमेंट करून सांगायचे ना की तब्येत कशी आहे, अजून किती दिवस लागतील रिकवर व्हायला. तर एक सव्वा महिना झाला आहे आपल्या म्हणजे ॲक्सिडेंट नंतर, तर रिकवर व्हायला किती दिवस ऑलमोस्ट कमीत कमी चार एक महिने तर लागतील. आणि आपला चॅनल म्हणजे व्हिडिओ पण येत नाही, तर रीच डाऊन झालं, त्याच्यामुळे म्हटलं एखादा व्हिडिओ बनवून टाकू रिकव्हरीचा. तर असा होता छोटासा व्हिडिओ होता. आता पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात ना भरपूर जणांचे म्हणजे माशाचे खेकड्याचे ब्लॉग आहेत, ब्लॉग येतात म्हणजे व्हिडिओ येतात बरेच, कारण तर ब्लॉग भरपूर विषय राहत ना व्हिडिओ बनवायला पावसाळ्यामध्ये, पण आपल्याला काय जमलंच नाही. तर तुम्हाला जर बघायचे असेल ना आपल्या चॅनलवर मागच्या आणि मागच्या दोन वर्षाचे ना जुने व्हिडिओ मस्त मस्त आहेत. एक आम आई बस सोबतचा आहे खेकड्यांचा, एकदम भारी व्ह्यूज आहे त्याला, एक लाखाच्या वरती गेलेत व्ह्यूज. तर तो पण एक व्हिडिओ आहे, तर तुम्हाला बघायचा नक्की जाऊन बघू शकता. मस्त आहे, बऱ्यापैकी खेकडे भेटले होते. आणि अजून माशाचे पण भरपूर व्हिडिओ आहेत, अजून भटकंतीचे पण मस्त मस्त व्हिडिओ आहेत. तर आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टवरती जाऊन बघा तुम्ही, तुम्हाला मस्त मस्त व्हिडिओ भेटतील. आणि आता बघूया पुढचा किती दिवसात परत एखाद्या रिकव्हरी ब्लॉग ब्लॉग टाकतो की नाही माहीत नाही. जो आता आता नाही टाकणार सहसा रिकव्हरी ब्लॉग, डायरेक्ट पूर्ण व्यवस्थित चालायला लागलो तेव्हाच टाकेल. तर चला, काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.